बाप, वडील, पप्पा किंवा आजकालच्या जमान्यातलं डॅडी, काहीही म्हणा, परंतु या प्रत्येक शब्दामध्ये आत्मीयता आहे. कारण आई घराचं मांगल्य असते तर बाप घराचं अस्तित्व. पण या अस्तित्वाला खरंच आम्ही कधी समजून घेतलंय का? वडिलांना आपल्या आयुष्यामध्ये एवढं महत्त्व असूनही त्यांच्याबद्दल फारसं लिहिलं जात नाही, बोललं जात नाही. काही लोकांनी वडील रेखाटलेही, परंतु तापट, व्यसनी, मारझोड करणारे. समाजात एक ते दोन टक्के असे वडील असतीलही, परंतु चांगल्या वडिलांबद्दल काय? आणि म्हणूनच फादर्स डे निमित्त मी हा व्हिडिओ घेऊन आले आहे, वडिलांबद्दल बोलू काही. आईकडे अश्रूंचे पाट असतात, ती रडून मोकळी होते, पण सांत्वन सांत्वन हे वडिलांनाच करावं लागतं आणि रडणाऱ्यापेक्षा सांत्वन करणाऱ्यावरच जास्त ताण पडतो, कारण ज्योतीपेक्षा समईच जास्त तापते ना. आणि श्रेय श्रेय हे नेहमी ज्योतीलाच मिळतं. रोजच्या जीवनाची सोय करणारी आई आमच्या लक्षात राहते, पण आयुष्याच्या शिदोरीची सोय करणारा बाप आम्ही किती सहजच विसरून जातो. आई सर्वांसमोर मोकळेपणाने रडू शकते, परंतु रात्री उशीत तोंड खुपसून मुसमुसतात ते आपलेच वडील असतात. स्वतःचे वडील वारले तरीही त्यांना रडता येत नाही, कारण भावंडांना जपायचं असतं. पत्नीने अर्ध्यावर साथ सोडली तरी पोरांच्या अश्रूंना आवर घालावा लागतो. जिजाऊंनी शिवबांना घडवलं असं अवश्य म्हणावं, पण त्याचवेळी शहाजीराजांची ओढाताण लक्षात घ्यावी. देवकी यशोदेचं कौतुक अवश्य करावं, पण भरपुरात पोराला डोक्यावर घेऊन जाणारा वसुदेव लक्षात घ्यावा. राम हा कौशल्याचा पुत्र अवश्य आहे, पण पुत्रवियोगाने तडफडून मरणारा पिता दशरथच होता. वडिलांच्या टाचा झिजलेल्या चपला आणि त्यांची फाटकी बनियान पाहिली की कळतं आमच्या नशिबाची छिद्र त्यांच्या बन्यानीला पडलीत. त्यांचा दाढी वाढलेला चेहरा त्यांची काटकसर दाखवतो. मुलाला शर्ट घेतील, मुलीला ड्रेस घेतील, परंतु स्वतः मात्र फाटकी लुंगीच वापरतील. मुलगा सलूनमध्ये शंभर शंभर रुपये खर्च करतो, मुलगी पार्लरमध्ये दोनशे तीनशे रुपये खर्च करते, परंतु त्याच घरातला बाप दाढीचा साबण संपला म्हणून आंघोळीच्या साबणाने दाढी खरबडतो. ते आजारी पडले तरी लगेच दवाखान्यात जात नाहीत. ते आजाराला घाबरतात असं मुळीच नाही, परंतु डॉक्टर घरी एखादा महिना आराम करायला लावतील याची त्यांना भीती वाटत असते. कारण मुलीचं लग्न, मुलाचं शिक्षण बाकी असतं, घरात उत्पन्नाचं दुसरं साधन नसतं. ऐपत नसते तरी मुलाला मेडिकल इंजिनिअरिंगला प्रवेश मिळवून दिला जातो. ओढाताण सहन करून पोराला दरमहा पैसे पाठविले जातात. सर्वच नसले तरी काही मुलं अशी असतात की तारखेला पैसे येताच मित्रांना परमिट रूममध्ये पार्ट्या देतात.
आणि ज्या वडिलांनी पैसे पाठविले त्या वडिलांची टिंगल करतात, एकमेकांना वडिलांच्या नावाने हाका मारतात. ज्या घरात वडील आहेत त्या घराकडे कुणी वाईट नजरेने बघूच शकत नाही, कारण घरातला कर्ता जिवंत असतो. ते जरीही काही करत नसले तरी ते त्या पदावर असतात. आई असण्याला किंवा आई होण्याला वडिलांमुळेच अर्थ असतो. कोणत्याही परीक्षेचा निकाल लागल्यावर आई जवळची वाटते, कारण ती जवळ घेते, कवटाळते, कौतुक करते. परंतु गुपचूप जाऊन पेढ्याचा पुडा आणणारा बाप कोणाच्याच लक्षात राहत नाही. चटका बसला, ठेच लागली, फटका बसला तर आई ग हा शब्द बाहेर पडतो. परंतु हायवेचा रस्ता ओलांडताना एखाद्या मोठ्या ट्रकने अचानक ब्रेक लावला तर बाप रे हा शब्द बाहेर पडतो. कारण छोट्या छोट्या संकटांना आई चालते हो, पण मोठी मोठी वादळ पेलताना बापच आठवतो. काय पटतंय का? मंगल प्रसंगी अख्खं कुटुंब जातं, पण मैताच्या प्रसंगी बापालाच जावं लागतं. मुलाच्या नोकरीसाठी साहेबांपुढे लाचार होणारा बाप, मुलीच्या स्थळासाठी उंबरठे झिजविणारा बाप, घरच्यांसाठी स्वतःच्या व्यथा दडपणारा बाप, खरंच खरंच किती ग्रेट असतो ना. वडिलांचं महत्व कुणाला कळतं? लहानपणीच वडील वारल्यावर अनेक जबाबदाऱ्या खूप लवकर पेलाव्या लागतात. त्यांना एका एका गोष्टीसाठी तरसावं लागतं. अशा लोकांना कळतं बापाचं महत्व. वडिलांना पूर्णपणे समजून घेणारी असते ती म्हणजे त्या घरातली मुलगी. सासरी गेल्यावर अथवा घरापासून दूर असताना अशी फोनवर बोलताना देखील त्यांचा बदललेला आवाज एका क्षणात ओळखते आणि सतरा प्रश्न विचारायला सुरुवात करते. कारण कोणतीही मुलगी वडिलांना जपते, जाणते. इतरांनी आपल्याला एवढंच जपावं एवढीच तर त्यांची अपेक्षा असते. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, आपलं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you friends, thanks for watching.